साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथील मृत गायीच्या मालक कुटुंबाला विनोद कोराणे यांच्याकडून आर्थिक सहकार्य. तारदाळ येथील शेतकरी तुकाराम विभूते यांच्या गायीवरती काही दिवसापूर्वी भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला होता. यामध्ये गायीचा मृत्यू झाला होता. सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी गायीचे मालक यांच्या कुटुंबांना आर्थिक सहकार्य केलं आहे. भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात एका गायीचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे शेतकरी कुटुंबावर आर्थिक तसेच मानसिक संकट ओढावलं होतं. दुधावर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला या गायीच्या मृत्यूमुळे मोठा तोटा सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी पुढाकार घेत शेतकरी कुटुंबाला आर्थिक मदत करून सहकार्याचा हात पुढे केला. केवळ आर्थिक मदतच नाही, तर भविष्यात अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासनही दिलं. कोराणे यांच्या या आर्थिक सहकार्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. गायीच्या मृत्यूच्या घटनेमुळे ग्रामपंचायतीनंही भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर ठोस पावले उचलावीत, अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.